शहरातील बेशिस्त 104 auto rickshaw चालकांवर कारवाई. अकोला शहर वाहतूक शाखेमार्फत शहरातील बेशिस्त auto rickshaw चालविणारे 104 auto rickshaw चालकांवर कारवाई करून auto rickshaw जप्त करण्यात आल्या. ही मोहीम 6 ऑगस्ट रोजी राबविण्यात आली. या विशेष मोहीम दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेमधील 3 पोलीस अधिकारी व 24 अंमलदार यांनी बसस्थानक चौक, रेल्वे स्टेशन चौक, गांधी चौक व शहरातील मुख्य चौकांमध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे auto rickshaw चालकांवर मोटार वाहन कायद्यानुसार विविध नियमांचे उल्लंघन करणारे 104 auto rickshaw वाहतूक नियंत्रण शाखा कार्यालय येथे जप्त करून दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच auto rickshaw चालकांचे समुपदेशन करण्यात आले, अशी माहिती पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी दिली.